नमस्कार, आपण पाहताय lokrajyanews 24. पाहुयात महत्त्वाची बातमी. आंदेकर आणि कोमकर टोळी युद्धात शहरात तब्बल 3 निर्घृण खून झाले आहेत. पहिला खून वनराज आंदेकरचा, दुसरा खून आयुष कोमकरचा, तर तिसरा खून नुकताच गणेश काळेचा झाला आहे. बंडू आंदेकर याने आयुष कोमकर खून प्रकरणात कारागृहात जाण्याआधीच प्रतिस्पर्धी टोळीतील सदस्यांच्या कुटुंबियांची सुपारी देऊन ठेवली आहे. त्याने तब्बल 5 ते 7 जणांची सुपारी दिल्याचे सूत्रांनी सांगितले. यातील दोघांचा लागोपाठ निर्घृण खूनही झाला आहे. आता उर्वरित टार्गेटवर आहेत. या टोळी युद्धात पोलीस फक्त चौकीत बसून पंचनाम्याचे काम करत आहेत, तर दुसरीकडे आंदेकर टोळी प्रतिस्पर्ध्यांना पळू पळू मारत आहेत. कोंढव्यातील खडी मशीन चौकात भर दिवसा गोळीबार करून रिक्षाचालक गणेश काळे याचा खून करण्यात आला. वनराज आंदेकरच्या खून प्रकरणात गणेश काळे याच्या भावाला अटक करण्यात आली होती. वनराजच्या खुनाचा सूड उगवण्यासाठी आंदेकर टोळीच्या म्होरक्या बंडू आंदेकर, त्याचा मुलगा कृष्णा यांच्या सांगण्यावरून काळे याचा खून करण्यात आल्याची माहिती तपासात मिळाली आहे. या प्रकरणी 2 अल्पवयीनांसह 9 जणांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. आंदेकर आणि कोमकर टोळी युद्धातील प्रमुख आणि सराईत असे तब्बल 40 सराईत गुन्हेगार सध्या गजाआड आहे. मात्र तरीही बाहेर बदल्याचा रक्तरंजित खेळ सुरू आहे. शहरात तब्बल 40 वर्षे दहशत आणि काही प्रमाणात राजकीय आश्रय असलेल्या आंदेकर टोळीला नियंत्रणात ठेवण्यात पोलिसांना सपशेल अपयश आले आहे. टोळीच्या आर्थिक नाड्या आवळल्या तरी काही फरक पडलेला दिसत नाही. गणेश काळेचा खून कोणत्याही मोबदल्याशिवाय करण्यात आला आहे. फक्त बंडू अण्णाचे काम म्हणून हा खून करण्यात आलाय.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या lokrajyanews 24 news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.